श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, 2024मध्ये कार्तिक पौर्णिमा 15 नोव्हेंबर रोजी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आहे. या दिवशी स्नान आणि दानाचं फार महत्त्व आहे. हिंदू धर्म मान्यतेनुसार प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमा तिथीचं वेगळं असं महत्त्व आहे, पण कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमा तिथीचं महत्त्व इतर पौर्णिमा तिथींपेक्षा फार वेगळं आहे. 2024मध्ये कार्तिक पौर्णिमा 15 नोव्हेंबर 2024 रोजी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आहे. या दिवशी स्नान आणि दानाचं फार महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने पुण्यफळ मिळते. 2024मध्ये पौर्णिमा तिथीनंतर अनेक राशींचं भाग्य उजळणार आहे. या दरम्यान कोणकोणत्या राशींचं भाग्य उजळणार ते जाणून घेऊया. यामध्ये पहिली रास आहे ती मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष 2025च्या कार्तिक पौर्णिमेपासून शुभ काळ सुरू होणार आहे. या दिवसापासून तुमच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील, तसेच तुमच्या प्रगतीचे मार्ग वाढताना दिसतील. नात्यात विश्वास निर्माण होईल, तसेच तुमच्या कुटुंबात आनंदी वातावरण पाहायला मिळेल. व्यवसायात धनसंपत्ती कमावण्याचे अनेक शुभयोग जुळून येणार आहेत. दुसरी रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी कार्तिक पौर्णिमेचा दिवस हा शुभकारक असणार आहे. या दिवशी ग्रहांच्या परिवर्तनामुळे तुम्ही शुभकार्याची सुरुवात करू शकता. तुमच्या मेहनतीचं चांगलं फळ तुम्हाला मिळेल. तसेच नोकरदार वर्गातील लोकांची कामाच्या ठिकाणी चांगली प्रगती दिसून येईल. तसेच प्रमोशनचे अनेक मार्ग तुमच्यासाठी मोकळे होतील. तिसरी रास आहे ती कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी कार्तिक पौर्णिमेचा काळ हा फार शुभकारक असणार आहे. या काळात तुमचे अनेक दिवसापासून रखडलेले काम पूर्ण होईल. तुम्ही जिथे गुंतवणूक कराल त्यातून तुम्हाला चांगला लाभ मिळेल. तसेच तुमचे अनेक दिवसापासून जे काम रखडलेले आहे ते पूर्ण होण्यास मदत होईल. तुमच्या कुटुंबियांचा तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. अशा तऱ्हेने या 3 राशींचे कार्तिक पौर्णिमेपासून नवीन वर्षात प्रगतीचे दिवस सुरू होणार आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.